नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने मसालेदार दह्याची चटणी बनवणार आहोत. ही चटणी अगदी कमी वेळामध्ये पटकन तयार होते. तर ही चटपटीत चटणी बनवण्यासाठी साहित्य काय घेतलं बघूया. लाल तिखट, मीठ, हळद, हिंग, गरम मसाला, धने पावडर, लसूण पेस्ट, मोहरी, जिरे, कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा आणि दही. दही जास्त आंबट नाही घ्यायचं, थोडंसं नॉर्मलच घेतलेलं आहे. यामध्ये आता एक चमचा लाल तिखट, एक छोटा चमचा हळद, धने पावडर, गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि हे सर्व आता मिक्स करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं, त्यामुळे मसाल्यांचं फ्लेवर छान दह्यामध्ये उतरेल. अशा प्रकारे मी चमच्याने फेटून घेतलेला आहे. कढई ठेवली आहे गरम व्हायला, त्यामध्ये तेल टाकायचं. तेल गरम झालं की यामध्ये आता मोहरी, जिरे, मोहरी आणि जिरे छान फुलले की मग यामध्ये बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे. कांदा आवडत नसेल तर नाही टाकला तरी चालेल. त्यानंतर लसूण पेस्ट, कढीपत्ता आणि हे सर्व आता मिक्स करायचं. कांदा थोडासा तेलामध्ये तळायचा आहे, त्यामुळे चमच्याने एकसारखं हलवत कांदा तळून घ्यायचा. लो टू मीडियम फ्लेमवरती मी कांदा छान तळलेला आहे. आता मसाले मिक्स केलेलं दही यामध्ये टाकायचं आणि चमच्याने सर्व मिक्स करायचं. इथे मी सर्व छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता चटणीला उकळी येऊ द्यायची. चटणी इथे छान उकळत आहे. तर यामध्ये आता बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची आणि परत हे सर्व छान असं मिक्स करायचं. तुम्ही अगदी कमी वेळामध्ये पटकन ही चटपटीत चटणी बनवू शकता. भाजीला काही नसेल तर नक्की ट्राय करा. शेवटी हिंग टाकायचं आणि परत सर्व मिक्स करायचं. चटणी थोडीशी घट्ट होऊ द्यायची. अधूनमधून एक दोन वेळेस हलवून घ्यायचं. इथे आपली खमंग अशी दह्याची चटणी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.